श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरु दरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक 12 ऑगस्ट 1968. महाभारत 1. आज महाभारताचा अंतर्देहात विचार करू. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. गीतेला या श्लोकाने सुरुवात होते. आंधळा धृतराष्ट्र संजयाला विचारतोय की त्या कुरुक्षेत्रावर माझे मुलगे म्हणजे कौरव आणि पांडव यांचं काय चाललं आहे ते मला सांग. आपल्याला प्रत्येक गोष्ट देहात बघायची आहे. तेव्हा आता धर्मक्षेत्र म्हणजे काय ते प्रथम पाहू. क्षेत्र म्हणजे शरीर. तेव्हा धर्म करण्यासाठी या लोकी मिळालेलं हे शरीर आहे. म्हणजे देह हेच इथे धर्मक्षेत्र आहे. या क्षेत्रात म्हणजे देहात सद्वासना आणि असद्वासना हेच पांडव आणि कौरव होत. मग याला कुरुक्षेत्र का म्हटलंय? तर या क्षेत्रात धर्मरूप कर्म कर म्हणजे ते कुरुक्षेत्र होईल असं या जीवाला सांगितलंय. आता धृतराष्ट्र म्हणजे कोण? तर धृत म्हणजे धारण केलेला आणि राष्ट्र म्हणजे शरीर किंवा देहभाव. तेव्हा धृतराष्ट्र म्हणजे देहभाव धारण केलेला जीव आणि तोही आंधळा आहे. कशामुळे? तर देहभाव धारण केल्यामुळे हा जीव आंधळा म्हणजे अज्ञानी झाला आहे. ज्याप्रमाणे स्त्री सांगेल त्याप्रमाणेच नवरा वागतो आणि त्याला तिचंच खरं वाटून खरी परिस्थिती दिसत नाही. तो नवरा जसा अंध होतो तसाच हा जीव सत्स्वरूप आत्मरूपाला न बघता मायिक रूप बघतो. बाह्य मायिक डोळ्यांनी त्याला काय दिसणार? तेव्हा असा हा जीव म्हणजेच अंध धृतराष्ट्र तो संजयाला विचारतो आहे. इथे संजय म्हणजे जोडणारी जुळवणारी वृत्ती होय. तेव्हा परमेश्वराकडे जोडणारी वृत्ती म्हणजेच संजय. हा व्यासांचा शिष्य. त्याच्यावर कृपा करून व्यासांनी त्याला दिव्य दृष्टी म्हणजेच दिव्य ज्ञान दिलं. त्यामुळेच त्याला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगताहेत ते प्रत्यक्ष दिसलं. या देहरूप क्षेत्रात कौरव पांडवांचं म्हणजे सत असत वासनांचं द्वंद्व अखंड चालू आहे. राष्ट्राची औरस संतती म्हणून कौरव हेच खरे वारस. परंतु तो अंध असल्यामुळे त्याच्या मुलाला त्यावेळच्या कायद्याप्रमाणे वारसा मिळाला नाही आणि पंडूच्या पुत्रांना राज्य मिळालं. म्हणून या सद्वासनांना म्हणजे पांडवांना हाकून लावण्यासाठी कौरवांची धडपड सुरू झाली.
साम, दाम, दंड, भेद हे सर्व प्रकार त्यांनी अवलंबले. त्यांचा सल्लागार म्हणजे शकुनी मामा होता. कौटिल्ययुक्त कुटील मार्ग दाखवणारी जी वृत्ती तीच शकुनी वृत्ती होय. त्याने शरीरात दुःशासन स्थापलं. भगवंताचं नाव घेण्याची वृत्ती वर येऊ नये म्हणून धडपडणारी जी वृत्ती तीच दुःशासन होय. त्याने पांडवांना हाकून लावण्यासाठी सर्व प्रकारच्या युक्त्या योजायला शकुनीला सांगितलं. खांडववन अग्नीस देण्याचं ठरलं आणि त्या कामावर अर्जुनाची नेमणूक केली. त्या अरण्यातून कोणीही पशुसुद्धा बाहेर जाऊ नये म्हणून अर्जुन धनुष्यबाण घेऊन पहारा करत उभा होता. त्या वनात मय राक्षस होता. त्याचा नाश अग्नीला करायचा होता. शेवटी मग तो धर्मराजाला शरण आला. धर्मराजांनी त्याला जीवदान दिलं, परंतु त्याबद्दल त्याला पूर्वी कधी झाला नाही आणि पुढे कधी होणार नाही असा राजवाडा बांधून द्यायला सांगितलं. मय म्हणजेच मायावी वृत्ती, माया. त्याने एका रात्रीत राजवाडा कल्पनेने बांधला, म्हणजे कल्पनासृष्टीत बांधला. त्याने मायावी नगरीच निर्माण केली. त्या नगरीत आभास निर्माण केलेले होते. ज्या ठिकाणी अग्नी आहे असं वाटे तिथे शीत असायचं आणि ज्या ठिकाणी पाणी दिसायचं तिथे मृगजळ असायचं आणि ज्या ठिकाणी भूमी दिसेल तिथे पाणी असायचं. अशी सुंदर इमारत मयाने बांधून दिली. आपलं शरीर हे त्याही पेक्षा अजबनगर आहे. या राजवाड्यामुळे कौरव हे पांडवांचा जास्तच द्वेष करायला लागले. जास्त द्वेष म्हणजे मृत्यू ठेवलेलाच. मग भगवंताने धर्माला यज्ञ करायला लावलं आणि दुर्योधनाला बोलावून त्याला कोषाधिकारी नेमलं. राजवाड्यात दुर्योधनाची सर्वत्र फजिती झाली. पाणी आहे असं म्हणून त्यांनी धोतर वर केलं तर तिथे पाणीच नव्हतं आणि पुढे फरशी आहे असं समजून चालला तेव्हा पाण्यात पडला. हे पाहून द्रौपदी वगैरे स्त्रिया हसल्या आणि त्याचा अपमान झाला आणि द्वेष आणखीनच भडकला. पांडवांचं सर्व द्रव्य संपवावं म्हणून दुर्योधनाने वाटेल तसा खर्च करायला सुरुवात केली. धर्मराज मात्र त्याला सुयोधनच म्हणत असे. दुर्योधन म्हणून आपली वाचा कशाला विटाळायची हा त्याचा उद्देश. दुर्योधन खर्च करत होता, त्याच्या मदतीला धर्माने कर्णाला दिलं. कर्ण हा दानाचा मूर्तिमंत अवतार. तेव्हा दोघांनी पांडवांचं वैभव कसं संपूर्ण नष्ट होईल याचा विचार करून खर्च केला. पण धनाचं लक्षण हस्तसामुद्रिकात सांगितलंय की ज्याच्या हातावर मत्स्य असेल त्याने कितीही खर्च केला तरी धनाचा नाश होत नाही. दुर्योधनाच्या हातावर असा मत्स्य होता, त्यामुळे कितीही खर्च केला तरी पांडवांचा खजिना पुन्हा भरलेलाच राहू लागला.
या सगळ्या कारणांमुळे वैरभाव वाढू लागला आणि या धर्मक्षेत्रातून सद्वासनांना म्हणजे पांडवांना हाकून देण्यासाठी असद्वासनांचा नंगानाच सुरू झाला. शकुनी मामाने द्यूत खेळण्याची युक्ती काढली. द्यूत म्हणजे जुगारी वृत्ती. अधर्माचा फार प्रसार झाला आणि कृष्ण नसताना म्हणजे आत्म्याशी एकरूप नसताना पांडव जुगार हरले आणि त्यांना राज्याबाहेर हाकून दिलं गेलं. काळ विपरीत येतो तेव्हा माणसाचा चेहरा काळवंडतो. पांडवांचं तसंच झालं. त्यांना कोणी विचारीना, कोणी ओळखेना. कौरवांनी त्यांच्या मागे हेर पाठवले आणि त्यांना जाळून टाकण्याची योजना आखली. कौरवांनी एक लाक्षागृह तयार केलं. लाक्षागृह म्हणजे लाखेचे, अर्थात क्षणभंगूर, कारण लाख लगेच पेटते. नरदेह हेही लाक्षागृहच आहे, क्षणभंगूर आहे, पण लाख मोलाचा आहे. कोटी योनी म्हणजे 84 लक्ष योनी फिरल्यानंतर हा लाख मोलाचा नरदेह प्राप्त झाला आहे. अशा या लाक्षागृहात पंचप्राण म्हणजे 5 पांडव आणि सहावी कुंती म्हणजे सद्वृत्ती कोंडले गेले. परंतु यातूनही बाहेर पडण्यासाठी आत्मस्वरूप कृष्णानी एक दार ठेवलं. शरीराला नवद्वारं आहेत आणि प्रसंगी बाहेर पडण्यासाठी दशमद्वार म्हणजे ब्रह्मरंध्र ठेवलेलं आहे. पूर्वीच्या काळी किल्ले बांधताना अडचणीच्या वेळी बाहेर पडण्यासाठी एक गुप्त वाट ठेवत असत. तशीच या नवद्वाराच्या किल्ल्याला गुप्त वाट भगवंताने ठेवली आहे. कौरवांनी या लाक्षागृहाला आग लावताच घर भराभर पेटलं, तेव्हा बाहेर पडण्यासाठी धावपळ झाली. पांडवांनी भगवंताचं स्मरण केलं तेव्हा त्यांना भगवंताची योजना कळली आणि दहावं द्वार म्हणजे ब्रह्मरंध्र उघडलं. ऊर्ध्व गच्छन्ति सत्त्वस्थ अधो गच्छन्ति तामसाः असं शास्त्रवचन आहे. तेव्हा पांडव उत्तरेकडे गेले आणि एकचक्र नगरीत आले. एकचक्र नगर म्हणजेच सहस्रदल असलेलं ब्रह्मरंध्राजवळचं स्थान. तिथेच भ्रमर गुंफा आहे. या नगराची देवता म्हणजे बकासूर हा राक्षस होता. त्याला रोज गाडाभर अन्न आणि एक रेडा आणि मनुष्यबळी लागत असे. पांडव तिथे ब्राह्मण वेशात भिक्षा मागून राहत होते. ब्राह्मण वेश घेतला की भिक्षा मागायला मोकळीक होते, म्हणून ब्राह्मणाचा वेश घेतला. बाकीचे प्राण हे अल्प अन्न खात, पण मुख्य प्राण जो भीम त्याला जास्त अन्न लागत असे. शरीरात आपण 10 प्राणांवर जगतो.
सत्तरीची शांत, भीमरथी शांत शास्त्रात सांगितलीये, म्हणजे एकाच प्राणावर पुढे जगायचं असा त्याचा अर्थ आहे. भिक्षा मागायला पांडव गेले तेव्हा एका ब्राह्मणाच्या घरी रडारड चालू असलेली दिसली. देहात पाहिलं तर जन्ममृत्यूच्या फेऱ्यात सापडल्यामुळे जीवांची सारखी रडारड असते. ब्राह्मणाच्या घरची रडारड पाहून कुंती चौकशीला गेली तेव्हा त्या ब्राह्मणाचा मुलगा बळी जायचा असल्याने रडारड चालू असल्याचं कळलं. वासनाही अशीच रडत असते. कुंतीने म्हणजे सद्वासनेने उपदेश केला की मला 5 मुलगे आहेत, त्यातला मी एक बळी देते, काळजी करू नका. कुंतीने भीमाला म्हणजे मुख्य प्राणाला सांगितलं की एकचक्र नगर शुद्ध कर, म्हणजे असद्वृत्ती नाहीशी कर. भीमाने ते गाडाभर अन्न घेतलं आणि निघाला. त्या गाड्याला 2 रेडे जुंपलेले होते. रेडे म्हणजेच अज्ञान. इकडे तो बकासूर पाहू लागला तर त्याला आश्चर्य वाटलं. रोज येणारा बली भीत भीत येत असे, पण हा मात्र माझं अन्न खात उन्मत्तपणे कोण येतोय? अन्न खाऊन वृत्ती फोफावली आणि भीमाने बकासुराचा नाश केला आणि एकचक्रनगर अत्यंत शुद्ध केलं. सद्वासना तिथे नांदू लागल्या. परंतु सलगी वाढली तेव्हा आता इथे राहू नये म्हणून पांडव भ्रमरगुंफेतून बाहेर पडले आणि एकचक्रातून हंसचक्रात आले. हेच हंसनगर. हे स्थान ब्रह्मरंध्रापासून थोडं पुढे आहे. पंचप्राण तिथे पोचले. तिथे सद्वासनाच जास्ती होत्या. तिथे त्यांना कळलं की ही द्रुपद राजाची नगरी आहे. या द्रुपदाला प्रथम मूलबाळ नव्हतं. आता द्रुपद कोण ते पाहू. हा द्रुपद आणि गाण्यातलं ध्रुपद ह्याच्यात अंतर आहे. इथे द्रुपद म्हणजे जलद गतीने आत्मपदाला नेणारा. त्याचा उपाध्याय द्रोण. द्रोण म्हणजे ज्याच्या अंगाला 56 भोकं किंवा छिद्र आहेत तो. 56 छिद्री नरदेह ज्याचा, वैरी म्हणावा तरी पांडवांचा. त्याचं आणि भीष्माचं हाडवैर. ते साधण्यासाठी त्याने द्रुपदाला यज्ञ करायला लावला की त्यायोगे द्रुपदाला पुत्र होऊन त्याने भीष्माचा नाश करावा. परंतु प्रथम यज्ञाच्या अग्नीतून द्रौपदी म्हणजे अग्नीचं तेज असलेली अग्निशिखाच जणू बाहेर आली. तीच मूळ भगवती आणि तिचं स्थान शेंडीपाशी आहे. नंतर शिखंडी निर्माण झाला. त्यानेच पुढे भीष्माचा नाश केला. असो, द्रुपदाने पण केला होता की द्रौपदी ही अर्जुनालाच द्यायची, पण पांडव तर नाहीसे झाले होते. म्हणून त्याने असा पण लावला की मत्स्ययंत्राचा जो भेद करील त्याला द्रौपदी द्यायची, कारण हे काम अर्जुनाखेरीज कोणी करू शकणार नाही अशी त्याची खात्री होती.
सर्व पांडव ब्राह्मण वेशात येऊन बसले, म्हणजे सद्वृत्तीतच पंचप्राण बसले. द्रौपदी ही अग्नीपासून झालेली असल्याने तिची कांती सुवर्णासारखी होती. प्रत्येकाची इच्छा होती की हे सुवर्ण स्वरूप आपण मिळवावं, परंतु तेलात पाहून त्या फिरत्या मत्स्याचा डोळा फोडायचा असा पण होता. इथे तेल म्हणजे स्नेह, अर्थात प्रेम. ते इतकं वाढलं पाहिजे की त्यात भगवत स्वरूप दिसलं पाहिजे. कर्णाने हा पण जिंकायचा ठरवून तो उठला. कर्ण म्हणजे कान, तेव्हा कर्ण म्हणजे ऐकण्याची वृत्ती. ती वृत्ती फार झालं तर ऐकलेलं ज्ञान हृदयात साठवू शकेल, म्हणून ती वृत्ती तिथपर्यंतच जाऊ शकली. त्या पुढे तिची प्रगती नाही. मग तिची गती हंसचक्रापर्यंत कुठली जाणार? त्यामुळे कर्णाला प्रेम सरोवरात मत्स्य दिसेना. तो उठल्याबरोबर द्रौपदीने सांगितलं की हा अकुलीन आहे, तेव्हा मी त्याला वरणार नाही. म्हणून कर्ण म्हणजे ऐकणारी वृत्ती मान खाली घालून बसली. इतर कोणी उठेना तेव्हा अर्जुन भटजी उठले. गुरुजींनी शिकवलेली विद्या त्यांना आठवली आणि भगवंताचं स्मरण करून तेलात म्हणजे प्रेमदृष्टीने पाहिलं आणि तत्काल नेम धरला. फिरत्या मत्स्याचा नेत्र म्हणजेच चंचल संसार चक्राचा नेत्र त्यांनी तत्काळ फोडला. बाह्यचक्षू नाहीसा करायचा म्हणजेच भेद करायचा. त्याबरोबर तिसरा डोळा म्हणजे ज्ञाननेत्र उघडला आणि मूळ वृत्तीला जाऊन भिडला. तत्काळ सुवर्णपुतळी द्रौपदीने त्याला माळ घातली आणि अशा रीतीने शिवशक्तीचा मेळ झाला. ही भिक्षा घेऊन पांडव आईकडे गेले. तेव्हा कुंती म्हणाली, बाळांनो, पाचही जणांनी भिक्षा वाटून घ्या. आता या भिक्षेची वाटणी कशी करायची? ही भिक्षा काही कापून घेता येणार नाही असा प्रश्न पडला. तेव्हा कुंती म्हणाली, पाचही जणांनी स्वीकार तर करा, वाटणीचं पुढे बघू. इकडे या द्रौपदी स्वयंवराची दवंडी सगळीकडे झाली आणि दुर्वासनांना हे सर्व वृत्त कळलं. त्याबरोबर चक्र हलू लागली. इकडे पांडवांना आकाशातल्या देवदेवतांची दर्शनं झाली, म्हणजे सर्व ज्ञानाच्या देवता शरीरात उदित झाल्या. वाटेत अर्जुनाचं शंकरांशी युद्ध झालं. शंकराचं स्थान दोन नेत्रांमध्ये आहे. अर्जुन हा इंद्राचा पुत्र आणि इंद्र हा स्वर्गाचा राजा. त्यामुळे त्याने शंकराला सांगितलं आणि त्यांनी प्रसन्न होऊन अर्जुनाला अस्त्र दिलं. अशा रीतीने देवतांची दर्शनं आणि आशीर्वाद घेऊन पांडव मंत्रसंपन्न आणि अस्त्र शस्त्र संपन्न होऊन परत आले.
द्रौपदी म्हणजे चितशक्तीच, ही त्यांनी जिंकून आणली. आता ही भिक्षा 5 जणात कशी वाटून घ्यायची असं त्यांनी आपल्या उपाध्यायांना विचारलं. त्यांनी कृष्णाचं मत घेण्याचं ठरवलं. इकडे कौरवांचा विचार तह करण्याचा ठरला आणि इंद्रप्रस्थात पांडवांची स्थापना झाली. इकडे इंद्र म्हणजे जीवेंद्र अर्थात जीव आणि प्रस्थ म्हणजे राहण्याचं ठिकाण. तेव्हा जीवाची चितशक्तीसह पुन्हा स्थापना झाली असा अर्थ घ्यायचा. द्रौपदीची वाटणी 5 पांडवांमध्ये नारदाच्या सल्ल्याप्रमाणे करण्यात आली. प्रत्येक पांडवाला 2 महिने आणखी काही दिवस तिच्याबरोबर राहायला परवानगी दिली आणि या व्रताचा कोणी भंग केला तर त्याने पृथ्वी प्रदक्षिणा करावी असं ठरलं. म्हणजे आत्मरूपाशी असलेलं तादात्म्य भंग पावलं तर पुनर्जन्म आहेच. आता अशी शंका येईल की द्रौपदीला 5 नवरे करण्याचा प्रसंग का यावा? त्यासाठी थोडी पूर्वपीठिका पाहणं गरजेचं आहे. द्रौपदी म्हणजे पार्वती अर्थात महामाया. एकदा एक गाय पुढे चाललेली असताना तिच्या मागे 5 गोऱ्हे लागलेले पार्वतीने पाहिले आणि ती हसली. वास्तविक सर्व मायेचाच खेळ आणि मायाच हसली. तेव्हा गायीने शाप दिला की तुलाही 5 नवरे करण्याचा प्रसंग येईल. तिने शंकरांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की तुझी माझ्याशी असलेली सायुज्यता भंग पावली आणि वृत्ती चळल्याने तू हसलीस, तेव्हा आता प्रायश्चित्त घेतलंच पाहिजे. त्यामुळे पार्वतीला हा जन्म घ्यावा लागला. इथे 5 गोऱ्हे हेच पंचविषय होत आणि विषयाकार चित्तवृत्ती ही गाय. शंकरांनी पार्वतीला सांगितलं की भिवू नकोस, तुझ्याकडून व्यभिचार होणार नाही. आत्ता मी पंचतुंड म्हणून तुझा स्वीकार केला आहे. पुढे ही माझीच 5 तोंड वेगवेगळ्या स्वरूपात जन्माला येऊन तुझा स्वीकार करतील, तेव्हा तू काळजी करू नकोस. मीच 5 पांडव म्हणून जन्माला येईन आणि तू द्रुपद कन्या म्हणून जन्माला येशील. जीवाने कुठे जन्म घ्यायचा, केव्हा घ्यायचा हे त्या त्या कर्माने ठरतं. उगीचच वाटेल तिथे जीव जन्माला येत नाही. असो, अशा रीतीने पांडवांची पुन्हा राज्यपदावर नेमणूक गोपालकृष्णाने केली. द्रौपदीचं आणि कृष्णाचं म्हणजे भाऊ बहिणीचं प्रेम प्रसिद्ध आहे, तेही बरोबर आहे. गोपालकृष्ण ब्रह्मस्वरूप आणि द्रौपदी माया, तेव्हा ब्रह्माचं मायेवर आणि मायेचं ब्रह्मावर प्रेम स्वाभाविक आहे. सुभद्रा म्हणजे भद्रा नाडी होती, तर द्रौपदी ही अग्निनाडी म्हणता येईल. तीच अंबिका म्हणजे व्यापक तत्व आणि विष्णू हेही व्यापक तत्व म्हणून सख्य.
भावाने भजा म्हणजे भाव वाढतो. म्हणूनच द्रौपदीचा भाव वाढला. ती आपल्याला कशी प्राप्त होईल असा विचार दुर्योधनादी कौरव करायला लागले. भगवान गोपालकृष्णाने राज्याची वाटणी केली आणि पांडवांना आत्मसाम्राज्यावर बसवलं. असा हा कथाभाग आम्हाला जसा दिसतो तसा आम्ही सांगतो. इतर जण वाचून सांगतील, त्यात आणि ह्यात फरक आहे. यापुढील भाग आता उद्या पाहू. जानकी जीवन स्मरण जय जय राम.